श्री गजानन माहात्म्य अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. जय जय लक्ष्मी रमणा, शेषशायी नारायणा, वैकुंठीचा तुची राणा, भक्ता कारणे प्रगटसी, प्रल्हादास्तव नरहरी, स्तंभा माझी श्रीहरी. हिरण्यकश्यपू असुरी, पोट विदारुनी मारिला, उग्र रूप तव जरी, प्रल्हादाचा कैवारी, घेसी तया अंकावरी, भक्त सखा तुची खरा, तैसी कृपा असो देवा, मुंगी साखरेचा रवा, गोड करुनी घेई सेवा, हीच विनंती तुझ असो. भक्तप्रिय गजानना, अकोल्यासी त्या जाना, स्वये देऊनी दर्शना, तया गृही राहसी. कृष्णा बापू रापड गावी, बच्चूलालाने भेट घ्यावी, जिजाई पंडित आणिक नवी, भक्त मंडळी असती तव. खटाऊच्या गिरणीत समर्थ येती अकोल्यात, मुक्ता मासी अवचित, कल्पना नसता कुणासही. विष्णुसा नामे सावकार, ग्रामजाचे मलकापूर, घेऊन यावे हा निर्धार महाराजांसी आपुल्या गृही. म्हणून गेला अकोल्यास, विनविता झाला भास्करास, जो गजाननाचा शिष्य खास, केले बोलणे तया सवे. दिले तयासी वचन, मलकापुरी येईल घेऊन, महाराजासी निश्चित जाण. समाधान झाले विष्णुसाचे, भास्कर विनवी सद्गुरुसी, जाणे असे मलकापुरासी, परी नकार देती त्यासी. अट्टाहासे तो बैसला. आग्रहास्तव गजानन गाडीत बैसले जाऊन, वस्त्ररहित पाहून कुजबुज जन करीत ते. महाराज उठले तेथून, नजर त्यांची चुकवून, डबा बायकांचा पाहून त्याच ठाई बैसले. मूर्ती पाहुनी दिगंबर, स्त्रिया घाबरल्या फार, ओढिली साखळी अखेर, कथिला वृत्तांत पोलिसाला. येई अधिकारी पोलिसचा, हात धरी महाराजांचा, यत्न त्याचा उतरविण्याचा, परी न मानिती गजानन. अधिकारी गेला स्टेशनासी, सांगितला वृत्तांत मास्तरासी. स्टेशन मास्तर डब्यापाशी घेऊन आला त्वरित तो. योगी राज गजानन बघता द्रवले त्याचे मन. वदे जरी हे नग्न सोडून द्यावे हो याजला, असती हे संत थोर, साक्षात भगवंत अवतार, असे खचित मी लाचार, गुन्हेगार नसती खरे. अति आदरे केले नमन, महाराजा घेतले उतरून. पुढे जठार साहेब येऊन खटला तयावरी भरला असे. देसाई घराणे त्यांचे, कामानिमित्त येणे त्याचे, आले असती त्या ठाई. मंडळी जमली तिथे फार, खटला ऐकण्या बंगल्यावर. देसाई नामे गृहस्थ थोर, जठार साहेबा विचारती, काय असे इथे आज, समोर दिसती महाराज आणि इतरही समाज.
जमण्या कारण काय असे? जठार वदती तयासी, कसे न ठावे तुम्हासी, चालविणे आहे खटल्यासी, गजाननावरी जो भरला असे. देसाई झाले मनी खिन्न, विनंती करीती कर जोडून, भगवत मूर्ती गजानना, खटला नका हा चालवू. गजानन हा योगी राणा, वंदनीय असती अवघ्यांना, चूक झाली असे जाना, इथे तयासी आणविले. शिष्य भास्कर सवे आला, खुर्ची दिली बसण्या त्याला. जठार वदती स्वामीला, वस्त्राविने फिरणे योग्य नसे. महाराज होते आसनी, जठारास वदती हासुनी, गुन्हेगार आम्ही कायद्यानी, योग्य वाटे ते करा. तया वदती आपण, चिलम भरावी न लावी क्षण. ऐसे ऐकता वचन, भानावरती ते आले. पाच रुपये भास्कराला जाठरानी दंड केला. निकाल तो ऐसा दिला, महाराजा ठेविले विवस्त्र म्हणून. एकदा अकोल्यास गजानन असता मेहताब येऊन, एकमेका आलिंगन देते झाले त्या ठाई. हिंदू आणि मुसलमान भेद न त्या ठाई जाण, कराया जनकल्याण सिद्ध पुरुष ते खचितची. नंतर गेले अकोटासी, भेट द्याया नरसिंहजीसी. जाऊन बसती विहिरीपासी, आत डोकावून पाहती, वदती घडावे स्नान. आत सोडून बसती चरण, पाणी येई उफाळून, स्नान घडले संतांसी. यारे यारे सारे जन, तीर्था माझी करी स्नान. सकला करीती पावन, अधिकार तोची सद्गुरूचा. इति श्री गजानन माहात्म्य सप्तदशोऽध्यायः समाप्त.
शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.